नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, धुळे, पाचोरा, मालेगाव, साक्री या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कुठे कुठे रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो धुळेच्या पूर्व परिसरामध्ये आणि उत्तरेच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसं मित्रांनो अमळनेर, पाचोरा, पारोळा, एरंडोल, जळगाव, जळगावच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे कुठे वाऱ्या बघायला मिळतील जोरदार. तसं मित्रांनो चोपडा, चोपड्याच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे कुठे अधूनमधून जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो इकडे जर बघितलं मालेगाव, मनमाड, विजयपूर, कन्नड, सिल्लोड ह्या भागात देखील मित्रांनो आपल्या तुरळक भागामध्ये हलक्या सरी तर कुठे कुठे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारात. श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात मित्रांनो वातावरण रात्रीच्या सुमारात आपल्याला कोरडे बघायला मिळेल, तर कुठे कुठे पूर्वी उत्तरेच्या भागामध्ये आपल्याला श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो वाडा, इगतपुरी, पालघर, कल्याण, डोंबिवली, मुंबई ह्या पट्ट्यात देखील मित्रांनो आपल्याला मध्यम तर जोरदार कुठे कुठे भाग बदलत हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो जोरदार पावसाची शक्यता गोरेगावच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आणि गोरेगावमध्ये आपल्याला रात्रीच्या मध्यरात्री बघायला मिळू शकते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो चिपळूण, रत्नागिरी तसं संपूर्ण ह्या भागात मित्रांनो आपल्याला कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. तर तसं मित्रांनो इकडे जर बघितलं पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर ह्या संपूर्ण भागामध्ये आपल्याला रात्रीच्या सुमारात वातावरण कोरडे बघायला मिळेल, तर अधूनमधून वारे देखील बघायला मिळू शकतात. तर मित्रांनो नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसद या भागात देखील मित्रांनो वातावरण कोरडेच बघायला मिळेल. तर यवतमाळच्या काही भागात आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे कुठे वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर मित्रांनो अचलपूर, अकोट, अकोला ह्या भागात मित्रांनो रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो रात्रीच्या सुमारात आपण बघितलं तर हलक्या सरी कुठे कुठे आणि कुठे कुठे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर नागपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया ह्या भागात मित्रांनो वातावरण कोरडे बघायला मिळेल रात्री. तसं मित्रांनो सकाळच्या सुमारात जर बघितलं तर सकाळच्या सुमारात आपल्याला वातावरणात थोडा बदल झालेला दिसत आहे. तर मित्रांनो मालेगाव, नाशिक या भागात आपल्याला जोरदार तर मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो उद्या सकाळच्या सुमारात. तर मित्रांनो मालेगाव, धुळे, साक्री संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो उद्या सकाळी जोरदार पाऊस तर कुठे कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो धुळेच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला जोरदार सरी बघायला मिळतील, तर कुठे कुठे रिमझिम पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो चाळीसगाव, मनमाड, येवला या भागात देखील मित्रांनो आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो हे होते छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.